जय शिवराय सर्वांना. आता ट्रेंडिंगमध्ये असणारा छावा चित्रपट, हा चित्रपट प्रदर्शित होण्याच्या आधीपासून या चित्रपटाची चर्चा अखंड हिंदुस्थानमध्ये. चित्रपट रिलीज झाल्याच्या नंतर ज्या काही गोष्टी जगासमोर आलेल्या आहेत, ज्या मला वाटते जे अभ्यासक आहेत, जे इतिहास संशोधक आहेत किंवा आमच्यासारखे शिवप्रेमी आहेत, फक्त त्यांच्यापर्यंत मर्यादित होतं. आता संपूर्ण जगभरात म्हणजे लहान थोरांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सगळ्यांपर्यंत छत्रपती संभाजी महाराज यांचा इतिहास पोचलेला आहे. त्यानिमित्ताने बरेच काही गोष्टी आहेत ज्या सातत्याने रोजच्या दिवसाला समोर येताना दिसत आहेत. जसं कोणाला इतिहास खटकलेला आहे, कोणाला औरंगजेब खूप महान आदर्श वाटतो किंवा कोणाला असं वाटतं की हे सगळं खोटं आहे, असं काही झालेलं नव्हतं. म्हणजे बरंच काही ह्या चित्रपटाच्या निमित्ताने निदान एका गोष्टीचं समाधान वाटतं की लोकं बघायला लागलेत, वाचायला लागलेत. छत्रपती संभाजी महाराज असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, या निमित्ताने सर्वच जण गुगलवरती सर्च करताना दिसत आहे आणि त्यांच्याबद्दल जास्तीत जास्त माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करते. आणि त्या अनुषंगाने एका गोष्टीचा अतिशय आनंद वाटतो की छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांचं घराणं, यांचं त्याग, यांचं बलिदान हे सगळेजण आता अभ्यासायला लागलेत आणि वाचायला लागलेत, जे इतके वर्षात झालेलं नव्हतं. त्यासाठी ऑफकोर्स चित्रपट निर्माते असतील किंवा जे मेकर्स आहेत त्या सगळ्यांचं खूप खूप कौतुक. हा चित्रपट रिलीज झाल्याच्या नंतर जे गणोजी शिर्के, कान्होजी शिर्के हे शिर्के जे होते त्यांचे जे वंशज आहेत ते आता मीडियामध्ये दिसायला लागले, जे इतक्या वर्षात कधीही कोणी पाहिलेलं नाही, कधी ते समोर आलेले नाहीत. ते आत्ता म्हणजे मला वाटतं एक 5-6 दिवसांपासून ते चर्चेमध्ये आहेत, मीडियामध्ये दिसत आहेत, सातत्याने या गोष्टीचा विरोध करतायत की जे शिर्केंवरती जो इतिहास दाखवला आहे चित्रपटामध्ये तो खोटा आहे आणि चुकीचा आहे, असे कोणतेही पुरावे नाही आहेत. त्याच्यामुळे आम्हाला जाणून बुजून बदनाम करतायत, केल्याचा प्रयत्न केला जातोय असं त्यांचं म्हणणं आहे. खरं तर महाराणी येसुबाई साहेब, छत्रपती संभाजी महाराज यांच्या पत्नी, त्यांचं माहेरचं आडनाव शिर्के होतं. त्या शिर्के घराण्यातल्या होत्या. जे गणोजी कान्होजी शिर्के दाखवले त्यांचे ते सख्खी बहीण, सख्ख्या बहिणी होत्या.
आपल्या महाराष्ट्राचा इतिहासच असा आहे की रावणाकडे जसं विभीषण होतं तसं आपल्या घराघरामध्ये आपल्यातलेच माणसं असतात जी आपल्याशी गद्दार असतात. आपण त्यांच्यावरती अत्यंत विश्वास ठेवतो, कारण इतिहास रामायणातून दिसतंय रावणाचा वध कुणामुळे झाला, केला प्रभू रामचंद्राने, पण तो कोणामुळे झाला, कोणी फितुरी केली. त्याच प्रकारे जर शिर्के घराण्याचा जर इतिहास पाहिला तर ज्या वेळेला म्हणजे हे याचे पुरावे आहेत, याचे दाखले आहेत, असे पत्र आहेत जे इतिहासकार, म्हणजे मी खूप छोटी आहे त्यामध्ये, जे इतिहासकार आहेत, जे अभ्यासक आहेत, जे फार वर्षांपासून हा सगळं संशोधन चालू आहे ते करतायत सातत्याने, बऱ्याच ज्येष्ठ लेखकांनी लिहून ठेवलेलं आहे की ज्या वेळेला कवी कलश, ज्यांना छंदोगामत्य ही पदवी संभाजी महाराजांनी दिलेली होती, शिर्केंना जेव्हा असं दिसलं की कवी कलश छत्रपती संभाजी महाराजांच्या जवळचे होत चाललेत, त्यावेळेला त्यांनी कवी कलशांवरती त्यांच्या मनात एक राग होता आणि त्या अनुषंगाने कवी कलश आणि शिर्के यांच्यामध्ये एक युद्ध झालं होतं. आणि ज्या वेळेला छत्रपती संभाजी महाराजांच्या कानावरती ही बातमी आली तेव्हा संभाजी महाराज तिकडे कवी कलशांच्या मदतीला धावून गेले आणि त्यांनी शिर्केंबरोबर युद्ध केलं आणि त्या युद्धात ते हरले शिर्के. आणि याचा इतिहास आहे, याचे पुरावे आहेत या गोष्टीचे. आणि हा राग मनात ठेवून शिर्के औरंगजेबाला मिळालेले होते याचे देखील पुरावे आहेत. त्यावेळेला जेव्हा संभाजी महाराज एक न्यायनिवाडा करण्यासाठी जेव्हा संगमेश्वरला जेव्हा थांबलेले होते, खरं तर छत्रपती संभाजी महाराज एवढे गाफील राहण्यामधले नव्हते. त्यांची बुद्धी एवढी तल्लख होती, ते एवढे बुद्धिमान होते, पण एक न्यायनिवाडा दारात आहे आणि तो न्याय सोडून जो जाईल तो राजा कसला असं त्यांचं मत होतं. म्हणून त्या दोन भावांच्या जो प्रलंबित होता न्यायनिवाडा त्यासाठी संगमेश्वरला छत्रपती संभाजी महाराज थांबलेले होते. आणि त्याच वेळेला मुकर्रब खानाने आक्रमण केलेलं होतं. बरं, हा जो रस्ता होता हा एवढा बिकट दरीखोऱ्यातला आणि भयंकर मोठं असं जंगल होतं ते. त्या जंगलाची वाट आपल्या मावळ्यांशिवाय दुसरं कोणाला माहिती नव्हतं. जे आपल्या महाराष्ट्रातले जे सरदार होते यांच्याशिवाय कोणालाही माहिती नव्हतं. ती वाट, त्या वाटेने मुकर्रब खान येतो आणि इतक्या झपाट्याने येतो, कारण संभाजी महाराजांचे हेर हे सगळीकडे डोळ्यात तेल घालून होते. जे मावळे होते संभाजी महाराजांचे, कारण संभाजी महाराज तिथे येतो आणि त्यांचे मावळे, त्यांचे सरदार तिकडे गाफील राहणार यातला भाग नाही आहे. ते डोळ्यात तेल घालून सगळीकडे लक्ष त्यांचं होतं त्या राजाच्या रक्षणासाठी. पण तरीसुद्धा त्या वाटेने मुकर्रब खान येईल हे शक्यच नव्हतं. पण ते शक्य झालं आणि तिथे दगाफटका झाला. आणि ते शक्य कुणामुळे झालं? त्यांना कुणीतरी वाट दाखवल्यामुळेच झालं ना. बरे, याचे पत्र आहेत औरंगजेबाने मुकर्रब खानला लिहिलेलं की जर संभाजीला पकडायचं असेल तर तू शिर्क्यांना जाऊन भेट, ते तुला मदत करतील, असा पुरावा आहे. त्याच्यामुळे आणि असे असंख्य पुरावे आहेत की शिर्के औरंगजेबाला जाऊन मिळालेले होते, त्यांच्या भेटीगाठी होत होत्या, शिर्केंना वतन हवं होतं म्हणून ते नाराज होते. अशा असंख्य गोष्टी आहेत ज्याच्यामुळे शिर्केंनी औरंगजेबाशी भेटणं, त्या बदल्यात त्यांना काही जागीर मिळणार होती, हे सगळं काही झालेलं होतं. तर असे सगळे पुरावे मला वाटते त्यांच्या वंशजांनी तपासायला पाहिजे होते. कारण औरंगजेबाला मिळाले होते हे तर सत्य नाकारता येत नाही. हे 100% खरं आहे, 201% हे खरं आहे की शिर्के औरंगजेबाला मिळालेले होते. बरं, मला शिर्के घराण्याचे जे वंशज आता जे समोर आलेले आहेत मीडियासमोर, त्यांना मी एक प्रश्न विचारेन की इतकी वर्ष जे छावा कादंबरीवरती हा चित्रपट बनवला गेलेला आहे, त्या छावा कादंबरीमध्ये सुद्धा हा उल्लेख आहे की गणोजी शिर्केंनी फितुरी केली, औरंगजेबाला जाऊन मिळाले आणि मुकर्रब खानाला तो रस्ता दाखवला, ह्याचा उल्लेख त्याच्यामध्ये सुद्धा आहे. बरं, मागे आत्ता हल्ली अमोल कोल्हेंचा स्वराज्यरक्षक संभाजी ही जेव्हा सिरियल चालू होती, घराघरात टीव्हीमध्ये चालू होती, त्याच्यामध्ये सुद्धा गणोजी शिर्केंचा उल्लेख आहे की त्यांनी फितुरी केली, तेव्हाही ते गप्प राहिले. बरं, हल्ली एक राजस्थानी गायकाने एक संभाजी महाराजांवरती गाणं गायलेलं आहे, त्या गाण्यामध्ये गणोजी शिर्केंचं नाव लिहून आलेलं आहे, तेव्हाही शिर्केचे वंशज गप्प राहिले. आणि आता जेव्हा हा चित्रपट रिलीज झाला तेव्हा त्यांना असं वाटतंय की अरे आम्हाला जगभरामध्ये बदनाम केल्याचं षडयंत्र रचलं जात आहे. मग त्यावेळेला तुम्ही का पुढे आलात नाही? बरं, येण्याच्या आधी तुम्ही तुमच्या घराण्याचा इतिहास हा वाचला पाहिजे.
कारण जिथे येसू राणीसाहेबांनी जेवढी छत्रपती संभाजी महाराजांना साथ दिलेली होती, त्यांनी संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर जो लढा दिला आहे, जो त्याग दिलेला आहे, 18 वर्ष ते औरंगजेबाच्या कैदेमध्ये राहिलेले आहेत. त्याचबरोबर हे त्यांचे सख्खे बंधू गणोजी शिर्के आणि कान्होजी शिर्के यांनी फितुरी केली होती. सेम इतिहास सोयरा राणीसाहेबांचा आहे की सोयरा राणीसाहेबांना संभाजी महाराज छत्रपती झालेले नको होते, त्यांना राजाराम महाराज म्हणजे त्यांचे सुपुत्र यांना गादीवर बसवायचं होतं, म्हणून त्यांच्या मनात थोडंसं वितुष्ट होतं संभाजी महाराजांबद्दल. पण त्याचबरोबर त्यांचे सख्खे बंधू सरसेनापती हंबीरराव मोहिते हे संभाजी महाराजांच्या जवळचे होते. त्यांनी कायम संभाजी महाराजांना साथ दिली सोयरा राणीसाहेबांच्या विरोधात जाऊन. हाही इतिहास आहे. त्याच्यामुळे फितूर होण्याला कुठलं नातं, कुठली जात, कुठला धर्म नसतो. जे फितूर होतात, फितूर हे फितूर असतात. त्याबरोबर ह्या वंशजांना मला एक प्रश्न विचारायचा आहे की जवळजवळ 350 वर्ष संभाजी महाराजांना जे बदनाम करण्याचं एक षडयंत्र झालं होतं, जे केलं होतं जाणून बुजून, नंतरच्या काळामध्ये जेव्हा चित्रपटसृष्टी बनली तेव्हा त्या चित्रपटांच्या माध्यमातून सुद्धा त्या लेखकांनी कुठलाही, मला वाटत नाही की कुठला अभ्यास केला असेल, कुठली पत्र बघितली असेल, संशोधन केलं असेल, त्यांनी ज्या लोकांनी खोटा इतिहास रचला तो इतिहासाचा आधार धरून त्यांनी महाराजांवरती असंख्य असे चित्रपट बनवले. त्याच्यामध्ये संभाजी महाराजांना कुठल्या बाईच्या मागे जाताना दाखवले, छत्रपती शिवाजी महाराज एकदम वैतागलेले दाखवलेत, घरगुती म्हणजे संभाजी महाराज शिवाजी महाराजांचे काही न ऐकणारे दाखवलेत. म्हणजे हा इतिहास संभाजी महाराजांचा जगासमोर आणला होता. 350 वर्ष लागली त्यांना न्याय मिळायला. मग त्यावेळेला हे शिर्के बंधू, जे शिर्के वंशज शिर्केंचे, हे का जगाच्या समोर आले नाही की हा खोटा इतिहास आहे? तेव्हा ह्याच्यावरती सगळ्यांनी मेकर्सने माफी मागावी, त्यांनी हा इतिहास नाही दाखवला पाहिजे. छत्रपती संभाजी महाराज हे स्वराज्य धर्म, महाराष्ट्र धर्मासाठी त्यांनी स्वतःच्या जीवाचं बलिदान दिलेलं आहे. का हे शिर्क्यांचे वंशज पुढे नाही आले? इतकी वर्ष तुम्ही ह्या राजाची बदनामी सहन करत आलात.
आणि तुमच्या फितूर झालेल्या तुमच्या पूर्वजांच्या इतिहासासाठी तुम्ही आज बाहेर येत आहे की त्यांना बदनाम केलं जातं आहे. मग छत्रपती संभाजी महाराजांच्या बदनामीचं काय? तेव्हा तुम्ही का नाही आलात? तेव्हा तुम्हाला असं वाटलं नाही की छत्रपती संभाजी महाराज आमच्या घराण्याचे जावई आहेत? त्या निमित्ताने तरी तुम्ही पुढे यायचं होतं की बाबा आमची बहीण येसू राणीसाहेब यांनी 18 वर्ष कैद काढली, त्यांच्या न्यायासाठी तुम्ही बाहेर नाही आलात आणि आता फितूर झालेल्या पूर्वजांसाठी तुम्ही पुढे येत आहे. उलट तुम्ही मोठ्या मानाने हे मान्य करायला हवं की खरंच आमच्या पूर्वजांनी फितुरी केली होती आणि आम्ही कधीही त्या गोष्टीची बाजू घेऊ शकत नाही. आमच्यासाठी स्वराज्याचे छत्रपतीच महान आहेत, असं कधी बोलायला शिकणार तुम्ही? आज इतक्या वर्षानंतर सुद्धा तुम्ही फितुरांसाठी बाहेर येत आहे. तर अतिशय खेदाची गोष्ट आहे, कारण बऱ्याच इतिहासकारांचं मीही ऐकलं आहे, आम्ही थोडंफार वाचलेलं आहे, सगळे पुरावे आहेत या गोष्टीचे की शिर्के फितूर होते. त्याच्यामुळे मला काही वाईट वाटत नाही की फितूर त्या गणोजी कान्होजी शिर्केंना फितूर दाखवले त्याबद्दल, कारण शेवटी आपला राजा आहे, ज्या राजाला ज्या प्रकारे मुकर्रब खान महाराष्ट्राच्या गावागावातून धिंड काढत घेऊन गेला, त्यानंतर जे त्यांचे अतोनात हाल केले, त्यांना नरक यातना दिला, त्यांचे डोळे काढले, जीभ छाटली, अंगावरची साल काढली, हाताची नखं काढली, पाय काढले, हात काढले, त्याच्यानंतर जो हाल त्यांनी, त्याच्यानंतर सुद्धा त्यांचा जीव गेला नव्हता. त्याच्यानंतर पण त्यांनी ज्या प्रकारे हाल काढलेले आहे ते कधी मी म्हणेन ह्या फितुरांच्या वंशजांना त्यांनी कधी हे वाचलं पाहिजे, संभाजी महाराजांचं पुढे काय झालंय त्यांनी हे सगळं वाचायला हवं. सत्य एकच आहे की छत्रपती संभाजी महाराज यांच्याबरोबर फितुरी झालेली आहे आणि फितूर झाले नसते तर छत्रपती संभाजी महाराज कधीच औरंगजेबाच्या हाती लागले नसते, कारण औरंगजेब महाराष्ट्रात यायला मजबूर केला गेला, तो आला नाही, त्याला आणला गेला. आणि हे संभाजी महाराजांचं खूप मोठं एक काय म्हणू आपण त्याला, ते एक राजनीती होती, रणनीती होती की औरंगजेब महाराष्ट्रात यायला पाहिजे. आणि जर ते त्यांचा प्लॅन जर सक्सेस झाला असताना तर आजचा इतिहास हा वेगळा असता. जर एवढं मोठं जाळं संभाजी महाराज पसरवू शकतात की औरंगजेब स्वतः महाराष्ट्रामध्ये आला होता, तर इतक्यात तर संभाजी महाराजाच्या हाताला लागले नसते ना. इतिहास हाच आहे की फितूर झालेले आहेत. फितुरीशिवाय शक्यच नाही की तो मुकर्रब खान इतक्या लवकर संगमेश्वरला पोचणं, संभाजी महाराजांना अटक करणं आणि परत तो घेऊन जाणं, आणि ज्या प्रकारे तो घेऊन गेला. खरं तर विश्वास पाटील साहेब आहेत, त्यांचं मी ऐकलं, ते ऐकताना डोळ्यात पाणी आलं माझ्या, की त्यांनी, ते खूप मोठे इतिहासकार आहेत, त्यांनी खूप अभ्यास केलेला आहे. ज्या रस्त्याने संभाजी महाराजांना मुकर्रब खान जेव्हा घ्यायला गेला होता त्या रस्त्याने ते स्वतः चाललेले आहेत आणि त्यांनी त्यांचा अनुभव शेअर केलेला आहे. आणि ज्या प्रकारे त्यांनी सांगितलं की जेव्हा गावागावातून छत्रपती संभाजी महाराजांची मुकर्रब खानाने धिंड काढली, कधी उलटं करून उंटाच्या पाठीवर झोपवलं, कधी जमिनीवरती फरफटत, जेव्हा गावागावातून राजाला जेव्हा नेलं गेलं तेव्हा महाराष्ट्रातला एकही माणूस, कोणी भीतीने असेल, कोणाला काही मिळेल ह्या लालसेने असेल, एकही माणूस त्यांच्या मदतीला गेला नाही, हे तितकंच खरं. आणि ते ऐकून खरोखर डोळ्यात पाणी आलं. तर मी एकच प्रार्थना करेन की राजे, आम्हाला माफ करा, आज आम्ही तुमची माफी मागतोय. हा असा इतिहास पुन्हा महाराष्ट्राच्या वाट्याला नको. जेवढे हा व्हिडिओ बघतायत, आजच्या पिढीला मी विनंती करेन की जे त्यांचं स्वप्न होतं, त्यांना ज्या प्रकारे महाराष्ट्र हवा होता त्या प्रकारे महाराष्ट्र घडवण्याची जबाबदारी आता आपली आहे, आपल्या पुढच्या पिढीची आहे. त्यामुळे सगळं बाजूला ठेवा आणि नव्याने महाराष्ट्र घडवूया, त्यासाठी सगळ्यांनी पुढे या. एवढं बोलून थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.